आरग नगरीमध्ये नव्याने चालू झालेले चौगले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Maruti Suzuki sales and service workshop, Miraj road, Arag. आमच्याकडे मारुतीच्या सर्व अरिना व नेक्साच्या गाड्या बुकिंग व सर्व्हिसिंग करण्याची सोय. संपर्क Sachin Patil, service manager, mobile number सत्त्याण्णव त्रेसष्ट एकाहत्तर एक्याऐंशी एकवीस. Balasaheb Satpute, service manager, mobile number नव्याण्णव बावीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव सत्तेचाळीस. खटाव जिल्हा परिषद शाळेने गावच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. कबड्डी खेळात तिसऱ्यांदा अजिंक्यपद मिळवून मिळवले हॅट्रिक. पाहूया आमच्या STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. खटाव शाळेतील मुलींनी मोठा गट जिल्हास्तरीय कबड्डीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल ग्रामपंचायत खटाव यांच्या वतीने गावातून भव्य मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास खटाव गावचे सरपंच श्री रावसाहेब बेडगे आणि उपसरपंच श्री वनाप्पा वनानावर, ग्रामपंचायत सदस्य तसेच विकास सोसायटी चेअरमन सदस्य, खटाव गावचे मुख्याध्यापक श्री दर्याप्पा मोरे सर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री मनोजकुमार बेळुरे, उपाध्यक्ष सौ वंदना वाघावकर मॅडम, लिंगनूर शाळेचे मुख्याध्यापक श्री हनुमंत आर्गे सर, खटाव गावचे ग्रामस्थ, पालक उपस्थित होते. सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने घेतलेल्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत मोठा गट मुली कबड्डी सामान्यात जिल्हा परिषद केंद्र शाळा खटाव संघाने मिरज तालुक्याचे प्रतिनिधित्व करत तासगाव सावळज संघाला अंतिम सामन्यात जबरदस्त मात देऊन फायनल जिंकून जिल्ह्यात अजिंक्यपद मिळवले. तसेच केंद्रस्तरीय खटाव स्पर्धेत जनरल चॅम्पियनशिप मिळवून त्यानंतर तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये रिले आणि कबड्डी यामध्ये प्रथम क्रमांक मिळवून जिल्ह्यासाठी निवड झाली आणि जिल्ह्यात मुलींनी कबड्डीचे सर्व सामने जिंकून प्रथम क्रमांक मिळवला आणि खटाव शाळेचे नाव जिल्ह्यात उंचावण्याचे काम केले. खटाव शाळेच्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये सलग तीन वर्ष कबड्डीमध्ये हॅट्रिक मिळवत अजिंक्यपद मिळवले. मुख्याध्यापक, सर्व मार्गदर्शक, शिक्षक यांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री मनोजकुमार बिळुरे आणि सदस्य सरपंच श्री रावसाहेब बेडगे, उपसरपंच श्री वनाप्पा वनानावर, ग्रामपंचायत सदस्य खटाव आणि पालक आणि समस्त ग्रामस्थ यांच्याकडून सर्व खेळाडूंचे अभिनंदन करण्यात आले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.